भले बुरे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कसे कुठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून. उगाच हसतो, उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर. कधी कोठुनी, कधी ऊन तर, कधी सावली, कधी चांदणी, कधी काहिली. गोड करुनिया घेतो सारे, लावूनिया प्रीतीची झालर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे.
क्षणभर जरा विसावू या वळणावर, या वळणावर. खेळ जुना हा युगायुगांचा, घोळ नव्याने खेळायाचा. डाव रंगता सारखा, गुठली हुरहुर कसले काहुर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर, या वळणावर.
सरस्वतीचा ऐकू येतंय? सरस्वतीचा वरदहस्त लाभलेले सुधीर मोघे म्हणतात, माझे कवी असणे हेच मूलभूत आहे. कविता करतो म्हणून मी कवी नाही. माझे कवीपण हे शब्दांवर अवलंबून नाहीये, तर कवीपण ही माझी वृत्ती आहे, माझी अभिव्यक्ती आहे आणि माझ्या व्यक्तिमत्वाचं मूळ आहे. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. ते वाहतात जे ओझे, ते तुमचे माझे असते. म्हणूनच हे बोलके किंवा न बोलणारे शब्द जेव्हा जिव्हारी लागतात तेव्हा नाती तुटायला वेळ लागत नाही. शब्दांचे जहर पिऊनी शब्दांची तृषा निवावी. शब्दांचे जहर पिऊनी शब्दांची तृषा निवावी. शब्दांच्या जखमांवरती शब्दांची फुंकर घ्यावी. शब्दांच्या जखमांवरती शब्दांची फुंकर घ्यावी.
ते स्वतः कीर्तनकारांच्या घरात वाढल्यामुळे संगीतही त्यांचं लहानपणा.